आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वसाका सुरू करा, अन्यथा शिखर बँकेवर बिऱ्हाड मोर्चा, वसाका कामगारांचा इशारा. देवळा. येत्या 15 दिवसात राज्य शिखर बँकेने वसाका चालू करण्यासंदर्भात निर्णय घ्यावा, अन्यथा बँकेच्या नाशिक कार्यालयासमोर बिऱ्हाड आंदोलन करण्याचा इशारा देत कामगारांनी सुरू केलेले आमरण उपोषण काल सायंकाळी मागे घेतले. यावेळी शेकडो कामगार, महिला तसेच सभासद उपस्थित होते. वसंतदादा सहकारी साखर कारखाना सुरू करावा, मागील थकीत देणं मिळावं यासाठी बुधवारी देवळा येथील शिवस्मारकाजवळ कारखान्यातील आजी माजी कामगार, महिला व सभासदांनी आमरण उपोषण केले. मागील आठवड्यातही काही मोजक्या कामगारांनी देवळा येथे शिवस्मारकाजवळील पायऱ्यांवर मुंडण करून लक्षवेधी धरणे आंदोलन केले होते. स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे पाठ फिरवत दुर्लभ केल्याने कामगार, महिला व परिसरातील सभासदांनी आपल्या मागण्यांसाठी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले होते. सकाळी 10:30 वाजता सुरू झालेल्या उपोषणस्थळी शेकडो कामगार, महिला उपस्थित होत्या. देवळा बाजार समितीचे सभापती योगेश आहेर, प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष गणेश निंबाळकर, बागलाणचे माजी आमदार संजय चव्हाण, बाजार समिती संचालक भाऊसाहेब पगार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राजू शिरसाट, ऊस उत्पादक संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रभाकर पाटील, शेकापचे ज्येष्ठ नेते भाई दादाजी पाटील, शेतकरी संघटनेचे बागलाण तालुका अध्यक्ष केशवराव सूर्यवंशी, व्यंगचित्रकार किरण मोरे, रवींद्र शेवाडे, रामकृष्ण जाधव, भास्कर बागुल, देवळा तालुका माणिक निकम, युनियन उपाध्यक्ष दीपक पवार, कैलास कोकरे, बंडू आढाव, ज्येष्ठ सभासद पुंजाराम आहिरे, जगदीश पवार, भाऊसाहेब मोरे आदींनी भेट देत पाठिंबा दर्शविला. वसाकाची 500 कोटींची मालमत्ता कर्जाच्या खाईत अडकल्याने धुडकात पडली. भिंतींना भगदाड पडून चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. सभासद व कामगारांचे थकीत वेतन रखडले आहे. गेल्या 21 महिन्यांपासून बंद असलेल्या कारखान्यामुळे कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. देवळा बाजार समितीचे सभापती योगेश आहेर, ऊस उत्पादक संघर्ष समितीचे प्रभाकर पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, प्रहारचे गणेश निंबाळकर, माजी आमदार संजय चव्हाण यांनी सर्व मतभेद विसरून कारखाना सुरू करावा असे विचार मांडले. सायंकाळी 5 वाजता देवळ्याचे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांनी कामगारांच्या विविध मागण्यांच्या बाबतीत माननीय जिल्हाधिकारी यांना तात्काळ निवेदन दिले जाईल, तसेच शिखर बँकेच्या प्रशासनाला तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्या जातील असे आश्वासन मिळाल्यानंतर सर्व कामगारांनी एकजूट दाखवत तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते प्रमुख उपोषणकर्ते शशिकांत पवार, कुबेर जाधव यांना निंबू पाणी देऊन आमरण उपोषणाची सांगता केली. शिखर बँकेने येत्या 15 दिवसात कारखाना सुरू करण्यासंदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा कामगार बँकेच्या कार्यालयावर बिऱ्हाड मोर्चा काढतील व याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असा पवित्रा घेत तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना निवेदन सादर करून उपोषण मागे घेण्यात आले. उपोषणस्थळी मोठ्या संख्येने कामगार व सभासद उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक वसाका कामगार युनियनचे कार्याध्यक्ष कुबेर जाधव बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की आज शेकडो कर्मचाऱ्यांनी देवळा येथील शिवस्मारकाच्या शेजारी अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. जोपर्यंत वसाका सुरू केला जात नाही तोपर्यंत कामगाराचा लढा सुरूच राहील. येत्या 15 दिवसात कारखाना सुरू करण्याच्या बाबतीत निर्णय घेतला नाही तर शिखर बँकेच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या गेटवर बिऱ्हाड मोर्चा काढला जाईल. त्यात कामगारांबरोबर शेकडो सभासदांचाही सहभाग असेल असे ते शेवटी म्हणाले. उपोषणस्थळी मोरेनगर तालुका बागलाण येथील ऊस उत्पादक शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी ऊसाच्या पेऱ्यावर वसाका वाचवा वसाका वाचवा असे व्यंगचित्र काढून शेकडो कामगार व सोशल मीडियाचं लक्ष वेधून घेतलं. बागलाण वृत्तांतसाठी मनोज वैद्य सहविनायक इनामदार.
बरोबर कामगारांचं सुद्धा त्या ठिकाणी मोठं नुकसान त्या ठिकाणी होत आहे. कारखाना त्या ठिकाणी सुरू झाला पाहिजे या दृष्टिकोनातून राज्य सरकारने त्याचबरोबर जे काही लोकप्रतिनिधी आहेत, खासदार असतील, आमदार असतील, यांनी त्या ठिकाणी लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. मला वाटतं की लवकरात लवकर कारखाना त्या ठिकाणी सुरू व्हावा आणि त्याचबरोबर आज कारखान्याची जी परिस्थिती बघितली तर दिवसेंदिवस कारखान्याची यंत्रसामुग्री त्या ठिकाणी खराब होते आहे, भंगारमध्ये निघून जाईल की काय, आणि त्याचबरोबर अनेक वेळा त्या ठिकाणी यंत्रसामुग्रीची चोरी पण त्या ठिकाणी झाल्याचं वर्तमानपत्रामधून त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणून वसंतदादा सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी सुरू व्हावा, कामगारांची जी काही देणी आहे ती देणी त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे, कारण त्यांचं कुटुंबही त्या ठिकाणी त्याच्यावरच अवलंबून आहे. म्हणून या कारखाना सुरू होण्याच्या बाबतीत बागलाण तालुक्याच्या वतीने मी त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो.